यामध्ये फक्त काही लोक असे जी जाहिरात डिसेंबरला यायला पाहिजे होती ती जाहिरात जुलैमध्ये आली, म्हणजे जवळपास 9 महिने उशिरा आली.
म्हणजे ते डिसेंबरला व्हायला पाहिजे होते का?
आणि यामध्ये असं झालं की त्यांनी जी गणना केली ती 1 नोव्हेंबर 2025ची वयोगणना केली, जी की 1 जानेवारी 2025ची करायला पाहिजे होती. यामध्ये असं आहे, बरेचसे असे विद्यार्थी की
म्हणजे तुम्हाला 1 जानेवारी करून घ्यायला लागतंय,
1 जानेवारी 2025 पासून गणना करावी आणि फक्त सगळ्या मुलांना संधी द्यावी. आमचं आजपासून नाही, 1 जानेवारी 2025 ही
आजपासून नाही. म्हणजे आता आपण आतापासून केले तर तुम्ही बाहेर जाताय, म्हणजे तुम्ही वयात बसत नाहीत ना मग.
जाहिरात शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे उशिरा आली, त्याच्यात विद्यार्थ्याचा कुठलाही दोष नाहीये.
ते होईल, ते FIRचं होईल.
ह्याच्या आधी एकदा वयवाढ दिली दादा, ह्याच्या
त्यांनी 2024
आणि याच्या अगोदर पण असं झालं होतं
2024 वयवाढ दिली दादा एकदाही, ह्याच्या आधी एकदा दिले आणि आता चालू वर्षाला पोलीस भरतीला पण वयवाढ दिली.
दादा, चालू वर्षाला त्यांनी पोलीस भरतीला कुठलीही वयाची अट ठेवली नाही.
आता
35 वर्षाचा मुलगा सुद्धा पोलीस भरतीला अर्ज करू शकतो आणि त्याच गृह मंत्रालयात मग PSI खातं सुद्धा येतं, मग त्यांना 1 वर्ष वयवाढ का देऊ शकतो?
मग का नाही देऊ शकत? ते पण तुमच्या चुकीच्या धोरणामुळे मुलं अपात्र ठरतायत.
असं आता अशी
विद्यार्थ्यांचा याच्यामध्ये काहीही संबंध नाही.
बरीचशी अशी मुलं की फक्त 10, 12, 9, 8, 22 दिवसांनी ती त्या याच्यामध्ये अपात्र ठरतायत, त्यांना त्या परीक्षेपासून मुकावं लागतंय. आणि ही 1 किंवा 2 विद्यार्थ्यांची समस्या नसून ही जवळपास महाराष्ट्रात 40,000 विद्यार्थ्यांची समस्या आहे.
दादा UPSC कोरोनामध्ये सुद्धा एक्झाम घेतली, UPSC schedule बदलत नाही, पण MPSCची कधीच वेळेवर जाहिरात आली नाही आणि कधीच व्यवस्थित त्यांचं जे त्यांनी अंदाजे टाइम टेबल आहे कधीच फॉलो नाही केलं. जाहिरात उशीर आली ह्याला सर्वस्वी जबाबदार महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अधिकारी आणि त्याच्यावर कंट्रोल असतं सरकारचं, त्यांचा तो दोष आहे, आपला दोष नाही आहे. जाहिरात उशीर आली आयोगाच्या चुकीमुळे आली, आयोगाने ती चूक दुरुस्त करावी.
आणि या जाहिरात
दुसरं म्हणजे दादा, रात्री 11 विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल झाले, ते एक मागणी.
नाही, ठीक आहे, ते करून घेऊ.
आणि ग्रुप बी कंबाईनच्या जागेत ओपनला एक पण जागा आली नाही.
आणि दादा काय झालं, इथल्या स्थानिक काही CM साहेबांच्या विद्यार्थी आहेत त्यांच्या कनेक्टमध्ये, त्यांनी त्यांना असं
कोणाचे?
इथं जे स्थानिक विद्यार्थी आहेत.
इथले काही विद्यार्थी आहेत त्यांनी वरती असं सांगितलं की हे आंदोलन आहे ते काही लोकांनी जाणीवपूर्वक घडवून आणलंय आणि ह्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये. आणि तसं हे काल त्या पद्धतीनं तसा आता काही आपण अधिकाऱ्यांची नावं नाही घेत, त्यांनी सांगितलं की बाबांनो ते चुकीची माहिती गेलेली आहे, आम्हाला वेठीस धरू नका पोलीस प्रशासनाला. काल 5,500-6 हजार क्राऊड होता शास्त्री रोडला ह्या सदाशिव.